नमस्कार मित्रांनो, Entertainment world मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, कलाविश्वामधून एक आनंदाची बातमी समोर येत आहे. बिग बॉस फेम अभिनेत्याने अत्यंत आनंदाची बातमी दिलेली आहे. हा अभिनेता म्हणजे अभिषेक कुमार. हिंदी टीव्ही इंडस्ट्रीतील लोकप्रिय अभिनेता म्हणून अभिषेक कुमारला ओळखलं जातं. अभिषेक कुमारने आलिशान फ्लॅट खरेदी करून नव्या घरातील गृहप्रवेशाचे फोटो चाहत्यांसोबत शेअर केले आहे. अभिषेक कुमारने छोट्या पडद्यावरील उडारी या मालिकेतून इंडस्ट्रीमध्ये पदार्पण केलं. दमदार अभिनय आणि गुडलुकसाठी ओळखल्या जाणाऱ्या या अभिनेत्याने आपला भला मोठा चाहता वर्ग निर्माण केला आहे. दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर अभिनेत्याची स्वप्नपूर्ती झाली आहे. ईश्वर के आशीर्वाद से नए आंगन में पहला कदम, सपनों का घर अब अपना है, असं सुंदर कॅप्शन देत त्याने नव्या घराची झलक शेअर केली आहे. नुकताच अभिनेत्याने त्याच्या या घरात गृहप्रवेश केला आहे. दरम्यान अभिषेकने खरेदी केलेल्या या नव्या घराबद्दल मनोरंजन विश्वातील अनेक कलाकारांनी त्याला शुभेच्छा दिल्या आहेत. अभिषेक कुमारने आजवर अनेक कलाकृतींमधून काम केलं आहे, मात्र त्याला खरी ओळख बिग बॉसमुळे मिळाली. या शोच्या तो अंतिम फेरीपर्यंत पोहोचला. अभिषेक कुमार कलाविश्वामधील लोकप्रिय अभिनेत्यांपैकी एक आहे. तर मित्रांनो, तुम्हाला लोकप्रिय अभिनेता अभिषेक कुमार आवडतो का? कमेंट करून नक्की कळवा.